सर्वांना नमस्कार. आज आपण तुम्ही कधीही ना बघितलेली गावाकडील पारंपरिक पद्धतीची मासेमारी बघणार आहोत. ही पद्धत तुम्ही कधीही बघितलेली नाही, कुठलाही व्हिडिओ नाही. आपल्याला माहिती आहे गावाकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पती असतात. असंच एक चिल्लर नावाचं वनस्पती काटेरी असतं, त्याची जी साल आहे ना ती साल काढून आणलेली आहे आणि त्या सालीचा जो रस आहे ना तो एका <clears throat> दांडक्याच्या साह्याने काढायचं काम चालू आहे बघा. त्याच्यावर दांडका जो आहे जोरजोरात मारलं जातं आणि मग त्या चिल्लार नावाच्या वनस्पतीची जी साल आहे ना तिचा रस त्या पाण्यामध्ये मिसळलेला आहे. याचा परिणाम असा होतो की जे पाण्यामध्ये जे मासे आहेत ना ते वरती येतात आणि पाण्याच्या प्रवाहाबरोबर ते खाली जातात. पुढे तुम्हाला बघायला मिळेलच की एक ट्रॅप लावलेला असणार आहे गावाकडील पद्धतीचा वापर करून, त्याच्यामध्ये त्या कशा अडकतात. खरं तर ही जी पद्धत आहे ना गावाकडे खूप पूर्वीपासून वापरली जाते. बघा इथं हा ट्रॅप लावलेली एक चाळणीसुद्धा घेतलेली आहे आणि त्या चाळणीमध्ये एक जो पत्रा आहे ना त्याला आकार दिलेले. हे बघा काय केलेले आहे, पूर्ण जी साल आहे तिचा रस काढलेले आणि एक खोल कुंड दिसत असेल आपल्याला. त्या कुंडामध्ये जेवढे काही मासे आहेत ना ते हळूहळू पाण्याच्या प्रवाहाबरोबर खाली जात असतात. ही पद्धत शक्यतो आपल्याला कुठं बघायला मिळत नाही, पण अजूनही ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिचा वापर होत असतो. हे आपल्याला दुर्मिळच ह्या पद्धती बघायला मिळतात. जे हातामधलं दांडकं आहे ना ते पाण्यामध्ये तो ढवळतोय. बघा हा मासे आपण बघूयात. एक जाळीदार कापड जे आहे ना ते इकडं बाजूला लावणार आहेत. हां ते बघा, हे कापड जे आहे ना बाजूने मासे खाली जाऊ नयेत म्हणून ते जाळीचं कापड खाली लावलेले. आणि जो ट्रॅप आहे बघा, ट्रॅप एकदम गावाकडचा ट्रॅप आहे. खाली एक मोठी चाळणी असते धान्याची, ती लावलेली आहे, म्हणजे पाणी निघून जातं, मासे त्याच्यामध्ये अडकणार आहेत. असा हा ट्रॅप असतो. ज्या वनस्पतीचा रस त्या पाण्यामध्ये मिसळलेले आहेत त्याच्यामुळे मासे जे असतात ते खाली येतात. थोडक्यात काय सांगायचं म्हटलं तर माशांना अशी एक भूल येते आणि भूल आल्यानंतर ते हळूवार पाण्याच्या वरती येतात आणि पाण्याच्या प्रवाहाबरोबर ते खाली येत असतात. त्या पद्धतीचा वापर मोठ्या प्रमाणावरती गावाकडे केला जातो. हे बघा इकडनं कापड लावलेले, त्याच्या चाळणीमध्ये पाणी सोडलेले आणि पाणी सगळं खाली चालले. बघा मासे दिसत आहेत आपल्याला अडकलेले, छोटे छोटे मासे आहेत. हे मासे जे असतात ते तुम्ही विचारल्यानंतर ह्या माशांचं नाव मोरे मासे असं त्यांना म्हटलं जातं. खाण्यासाठी अतिशय चविष्ट. अरे बापरे, एवढे पकडून झालेले आहेत, अजून पकडणार आहेत, बघूयात आपण.
परंतु त्यासाठी आपल्याला जी चिल्लर नावाच्या वनस्पतीची जी साल आहे ना, ती जास्त आपल्याला पाण्यामध्ये वापरावी लागते. रस काढायला खाली बघा सगळं पांढरं पांढरं फेस झालेला आहे, त्या सालीचा फेस आहे. माती एका बाजूने लावलेली, पाणी दुसरीकडनं जाऊ नये म्हणून. अशा अनेक प्रकारच्या ज्या पारंपरिक पद्धती आहेत मासे पकडण्याच्या, त्या गावाकडे आजही वापरल्या जातात.
हेर याचा म्हणजे दाखवायला नाही का?
साधारणतः ह्या गोष्टीसाठी आपल्याला चार ते पाच तास लागलेले त्यांना, कारण तो बांध घालायचा होता, त्याचबरोबर ती साल आणायची होती वनस्पतीवरून ते झाडाची, आणि ती परत पाण्यामध्ये मिसळवायची होती. त्यासाठी दोन तीन दांडके लागतात, कारण ते बऱ्याच मेहनतीने तिचा रस हा काढला जातो आणि तो पाण्यात मिसळवला जातो. पाण्याच्या बाजूलाच घेऊन तो रस काढलेले बघा वरती आपल्याला दिसते. परत तुम्हाला इथं मी दाखवतोय. हा, ही आहे चिल्लार नावाच्या वनस्पतीची साल बघा. असं जोर तो दांडका जोर जोरात मारावा लागतो, मग ते रस बाहेर निघताना बरोबर तिथं पाण्याचा प्रवाह वाहतोय, त्या प्रवाहामध्ये ते ठेवली जाते. बरोबर रस खाली साबणाचा जसा फेस व्हावा तसा तो फेस झालेले. आणि मग आपल्याला वाटत असेल की मग याच्यामुळे पाण्याचं प्रदूषण होत असेल, तर असं शक्यतो होत नाही. थोडं पाणी खाली वाहत गेल्यानंतर ते ऑलरेडी शुद्ध झालेलं असतं, म्हणजे याच्यामध्ये केमिकल नसतं. बघा, ही पद्धत अजूनही गावाकडे वापरली जाते. खरं तर गावाकडे मासे पकडण्याची एक वेगळीच गंमत असते, लोकांना आवडतं पण आणि आपल्याला पण ते बघायला मिळतं. हा ट्रॅपसुद्धा वेगळ्या पद्धतीचा ट्रॅप आहे. धान्याची चाळणी लावलेली खाली. एवढे मासे आपल्याला मिळालेले आहेत.